अध्यादेश नाही तर भुजबळांचा मराठा समाजाला मेसेज काय? मराठा समाजाचा विजय झाला असं वाटतंय, पण मला काही तसं पूर्णपणे वाटत नाही. एकतर झुंडशाहीने नियम कायदे बदलता येत नाही. आम्ही सुद्धा शपथ घेताना कुणाला न घाबरता आम्ही निर्णय घेऊ, कुणाला झुकतं माप न देता काम करू अशी शपथ घेतो, असे म्हणत कॅबिनेट मंत्री आणि ओबीसी नेते छगन भुजबळ यांनी शिंदे सरकारने काढलेल्या अधिसूचनेबद्दल स्पष्ट मतं मांडले. राज्य सरकारने अधिसूचना काढल्यानंतर मनोज जरांगे पाटलांनी आंदोलन स्थगित केलं. अधिसूचनेबद्दल भुजबळ म्हणाले, ही जी आहे एक सूचना आहे, याचं रूपांतर नंतर होणार आहे. सोळा फेब्रुवारीपर्यंत यावर हरकती मागवण्यात आलेल्या आहेत. महाराष्ट्रातील ओबीसी समाजातील आणि इतर समाजातील जे वकील असतील, सुशिक्षित असतील, त्यांनी याचा अभ्यास करून अशा प्रकारच्या हरकती या ताबडतोब पाठवण्यासाठी प्रयत्न करावेत. लाखोंच्या संख्येने हरकती पाठवाव्यात. ओबीसी समाजाच्या कार्यकर्त्यांनी सुद्धा हरकती पाठवाव्यात, जेणेकरून सरकारला लक्षात येईल की याला दुसरी बाजू आहे, मत आहे. माझी सगळ्यांना विनंती आहे की नुसतं दुसऱ्यावर ढकलून किंवा चर्चा करून हे होणार नाही, कृती करावी लागेल. तुम्हाला यावर हरकती घ्याव्या लागतील. आम्ही समता परिषदेच्या माध्यमातून यावर योग्य प्रकारची कारवाई करू, असंही भुजबळांनी सांगितलंय. ओबीसी आरक्षणाला धक्का लागणार नाही असं म्हणत तुम्ही मागच्या दाराने येतात, पण त्यामुळे तुमची पन्नास टक्क्यांमधील संधी गमावून बसलात हे विसरता येणार नाही. जात ही जन्माने येते, ती एखाद्याच्या शपथपत्राने येते का? जात मुळात जन्माने माणसाला मिळत असते. त्यामुळे असं जर कोणी म्हणत असेल की आम्ही शपथपत्र देऊ तर अजिबात हे होणार नाही, हे कायद्याच्या विरोधात होईल.